नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुरणाची आमटी कशी बनवायची खानदेशी पद्धतीची. तर ही खूपच सोपी आहे बनवायला आणि चविष्ट तर खूपच आहे. तर जी आपण पुरणाची डाळ शिजवतो, एक वाटी डाळ मी शिजवून जे पाणी काढलेलं आहे त्यापासून आपल्याला पुरणाची आमटी बनवायची आहे. तर हे आपलं पाणी तयार आहे. आता गॅसवर आपण एक जाळी ठेवूया आणि त्यावर मध्यम आकाराचे चार कांदे ठेवायचे आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटीला कमी आहे थोडं. हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे आपण चुलीमध्ये भाजलं तर अजून छान चविष्ट तयार होते आमटी. तर हे बघा, हे मस्त असं मध्यम ते लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. हे बघा, खोबरं भाजून झालं आणि आता कांदे आपण लो फ्लेमवर भाजून घ्यायचे मस्त. तर हे बघा, कलर बदलत आहे. आपण आलटून पलटून चारी बाजूने हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आता हे भाजून झालेले आहे. आपण गॅस बंद करूया आणि ते थंड करून घ्यायचे आहे. कांदा आणि खोबरं थंड झाल्यावर आपल्याला कांद्याची साल काढायची आहे आणि तो कापून घ्यायचे आहे. खोबरंही कापून घ्यायचं आहे. त्यानंतर दीड ते दोन इंच आल्याची साल काढून ते कापायचं आहे. बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे आणि हे सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण वाटून घ्यायचं आहे. जर तुम्ही पाट्यावर वाटलं तर खूपच छान अजून. तर हे छान वाटण मी तयार केलेलं आहे. गॅसवर एक पातेलं ठेवलं, त्यामध्ये मी सात ते आठ पळी तेल टाकलेलं आहे. आमटी जास्त आहे त्यामुळे. तर आता इथे आपण तेल गरम झालं की जे वाटण तयार केलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि हे मस्त परतून घ्यायचं आहे. हे वाटण दळतानाच आपण यामध्ये मसाले पण टाकू शकतो. तर इथे मी एक दोन चार मिनटं हे वाटण परतून घेते. त्यानंतर इथे आपण सुके मसाले टाकणार आहोत. तर पाव चमचा हळद टाकत आहे. त्यानंतर दोन चमचे घरगुती काळा मसाला वापरत आहे मी, तो टाकून घेतला. त्यानंतर दोन ते तीन चमचे लाल तिखट टाकत आहे. आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. इथे मी मध्यम तिखट करत आहे. दोन चमचे धना पावडर टाकली आणि हे छान मिक्स करून घेतलं आणि मसाला आता आपण तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवर परतत राहायचं आहे. बघा, रंग छान येतो आणि तेल पण सुटतं. मग मस्त तेल सुटत आहे. मसाला आपला छान परतून झालेला आहे बघा, मस्त. हा मसाला तुम्ही कुठल्याही मसाले भाजीला वापरू शकतात. नॉनव्हेज, व्हेज, मसाले पाटोडी, डुबुकवडे सगळे भाज्यांना तुम्ही हा मसाला वापरू शकतात. मसाला परतून झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यात मी थोडं पाव कप पाणी टाकलं आणि ते पाणी यात टाकून अजून दोन तीन मिनटं आपण हा मसाला परतून घ्यायचा आहे. हे बघा, म्हणजे छान असं तेल सुटतं, तेलाचा तवंग छान तर्रीदार आपली ही आमटी तयार होते. मग तेल सुटल्यावर आपण यामध्ये जे पुरणाचं डाळीचं पाणी होतं ते आपण यामध्ये टाकायचं आहे. आमटी जर तुम्हाला पातळ वाटत असेल किंवा जास्त बनवायची असेल तर जी आपण डाळ दळलेली असते पुरण ते काढून थोडं पाण्यात मिक्स करून ते टाकायचं आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेत आहोत. मीठ टाकलं की आता हे मिक्स करूया आणि मध्यम आचेवर आपण बारा ते पंधरा मिनटं ही आमटी चांगली व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. तर ही जितकी चांगली उकळणार तितकी छान चव येते. आपली आमटी ही उकळत आहे, छान अशी तर्रीदार आपली ही आमटी तयार झालेली आहे. आपण याच्यावर आता बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पुन्हा पाच सात मिनटं उकळून घ्यायची आहे आणि मस्त आपली ही आमटी तयार झालेली आहे, पुरणाची खानदेशी आमटी. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.